Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद इथून वेकन्सीज आलेल्या आहे. महाराष्ट्र शासन सरकारी नोकरी असणार आहे. अर्ज पद्धती ऑफलाईन असणार आहे आणि वेतन हे 40,000पर्यंत असणार आहे. अर्ज फी काहीच नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान इथनं जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी रायगड पदभरती जाहिरात. तर रायगडवरनं ही जाहिरात आलेली आहे. दरमहा 15 व 30 तारखेला अर्ज मागून भरण्यात येणारी यादी पदे तुम्ही पाहू शकता. पदाचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी MBBS BAMS medical officer, दोघांपैकी एक, म्हणजे दोघं एज्युकेशनल क्वालिफिकेशनपैकी एक. त्यानंतर कार्यक्रम पाहू शकता तुम्ही, हिंदू हृदय सम्राट आपला दवाखाना 15वा वित्तीय आयोग कार्यक्रम. रिक्त पदे 23 रिक्त पदे आपला दवाखाना माणगाव, पेण, श्रीवर्धन, उरण, त्यानंतर बोरीपाखाडी उरण, त्यानंतर लक्ष्मीनगर खोपोली. तात्पुरत्या स्वरूपाची ही वेकन्सी आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे आणि 70 इयर्स म्हणजे 70 वर्ष वयोमर्यादा असणार आहे जास्तीत जास्त. मानधन तुम्ही पाहू शकता 60,000 प्रतिमाह मानधन, तसेच BAMS आहार्तधारक उमेदवाराला 25,000 रुपये मानधन. त्यानंतर तुम्ही पाहू शकता एन्टोमॉलॉजिस्ट BPHU 10 रिक्त पदे आहे. रिक्त पदे तुम्ही पाहू शकता कुठे कुठे आहे तात्पुरत्या स्वरूपात. आणि शैक्षणिक अर्हता MSc zoology 5 वर्षाचा एक्सपिरियन्स, खुला प्रवर्ग 38 वर्ष आणि राखीव प्रवर्ग 43 वर्षापर्यंत आणि 40,000 रुपये एकत्रित मानधन हे देण्यात येणार आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट पाहू शकता तुम्ही, hospital manager, district quality assurance coordinator, AYUSH consultant आणि district epidemiologist, I hope me pronounce केलं बरोबर, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कॉर्डिनेटर, त्यानंतर डिस्ट्रिक्ट प्रोग्राम कॉर्डिनेटर तुम्ही पाहू शकता. हे कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. अर्ज मागविण्यात येत आहे 15 व 30 तारखेला. कार्यालयीन सुट्टी असल्यास पुढच्या कार्यालयीन दिवशी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता 8 ऑगस्टपासनं ते 20 ऑगस्टपर्यंत सर्व अर्ज मागून त्यांची गुणांक पद्धतीनुसार भरण्यात येणारी पदे. तर स्टाफ नर्स रिंदू, त्यानंतर स्टाफ नर्स पुरुष, त्यानंतर स्टाफ नर्स महिला पाहू शकता तुम्ही, पुरुष, बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष, Statistic investigator, lab technician, supervisor, health visitor, paramedical worker, त्यानंतर मलेरिया तांत्रिक सुपरवायझर MTS, अशा ह्या पद आहे भरण्यात येणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता क्वालिफाईंग एक्झाम, क्वालिफाईंग मार्क्स जे आहे ते मिळालेल्या गुणांची टक्केवारी 50 प्रमाणे प्रमोशन काढण्यात येईल. 50 गुण त्याच्यासाठी असतील. शैक्षणिक अर्हतेला अधिकतम 20 गुण द्यावेत. त्यानंतर संबंधित पदाशी निगडीत अनुभव 1 वर्षाचा आणि 6 गुण असेल, म्हणजे 1 वर्ष असेल तर 6 गुण तुम्हाला मिळतील, असे 30 गुण आहेत याला. त्यानंतर तुम्ही पाहू शकता फीज नाही आहे, अर्ज फी नसणार आहे. तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज तुम्हाला इथेच करायचा आहे, वरती दिलेली ॲड्रेस आहे तिथे, आणि मग तुम्हाला ते कळवतील जर तुम्ही शॉर्टलिस्ट झाले तर. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.